सर्वांचं. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या एका नवीन योजनेसंदर्भात माहिती पाहणार आहोत. राज्य सरकारच्या वतीने राज्यामध्ये एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून राज्यातील 21 ते 60 वयोगटातील महिलांना दर महिन्याला 1500 म्हणजे प्रत्येकी 1500 रुपये जे आहेत ते दिले जाणार आहेत आणि हे पैसे थेट महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. राज्य सरकारच्या या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेसंदर्भात माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन अपडेट तुम्हाला इथं आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारने ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे. आणि या योजनेमध्ये आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येकी दरमहा या ठिकाणी पाहू शकता 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये प्रति महिन्याला मिळणार आहे त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट. या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत तर ज्या महिलांचं वय 21 ते 60 या वयोगटाच्या दरम्यान आहे, ज्या विवाहित आहेत, विधवा आहेत, ज्यांचा घटस्फोट झालेला आहे, आर्थिकदृष्ट्या ज्या निराधार आहेत, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांसाठी महिलांचे जे उत्पन्न असणार आहे ते 2.5 लाखापेक्षा कमी असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर वर्षाचं आर्थिक उत्पन्न जे आहे ते तुमचं 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि या योजनेचा ऑफिशियल शासन निर्णय म्हणजे GR देखील आलेला आहे, तोही आपण पाहून घेऊया. शासन निर्णय पाहण्यापूर्वी महत्त्वाची सूचना, तुम्ही जर टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. टेलिग्रामवर राज्य सरकारमार्फत जे काही नवीन निर्णय घेतले जातात त्या संदर्भातले शासन निर्णय, नवीन अपडेट तुम्हाला टेलिग्रामला पाहण्यास मिळतात आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर पहा या योजनेसंदर्भात ऑफिशियल GR देखील आलेला आहे. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यासंदर्भातला हा शासन निर्णय आहे. 28 जूनचा हा शासन निर्णय आहे. पाहू शकता, हा शासन निर्णय राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र शासनाची ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. आणि या योजनेचे उद्देश आहेत काय आहेत, योजनेचं स्वरूप काय असणार आहे, योजनेसाठी लाभार्थी कोण असणार आहे, योजनेच्या लाभार्थीचे पात्रता काय असणार आहे, अपात्रता काय आहे, या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला या शासन निर्णयामध्ये पाहण्यास मिळणार आहे. कशा पद्धतीने याचा लाभ मिळणार आहे महिलांना निवड झाल्याच्या नंतर सर्व माहिती आहे. टेलिग्रामला हा शासन निर्णय टाकलेला आहे आणि टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. नक्की आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून हा सविस्तर शासन निर्णय पहा आणि या योजनेसाठी ज्यावेळेस ऑफिशियलरित्या ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात होईल त्यावेळेस तुम्हाला कळवण्यात येईल. त्यासाठी गरजेचं आहे चॅनल सबस्क्राईब करणं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. धन्यवाद.